नमस्कार, मी डॉक्टर शारदा. आज आपण दुर्वांकूर विलेजला आलेलो आहोत. हे बघा काय आहे, हे कशाचं झाड आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कशाचं झाड आहे ते. पण आता मी तुम्हाला सांगते, हे आहे जांभूळ, जांभूळाचं झाड आहे. आणि आयुर्वेदामध्ये जांभळाचं खूप महत्व आहे. ज्यांना डायबिटीस असतो, डायबिटीसच्या रुग्णांना आपण जांभूळ खायला सांगतो. जरी ते तुरट आणि जर असं गोड असतं, आपल्याला भीती वाटते की जांभूळ खाल्ल्यानंतर आपलं शुगर वाढते का काय, पण तसं नाही होत. आणि जा जांभूळाचं जे पान असतं, पत्र असतं, तर त्याचा स्वरस करून किंवा काढा करून किंवा त्या जांभूळाच्या ज्या बिया असतात त्या बिया आपण ज्यांना PCOD चा त्रास आहे, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आहे, त्यांना आपण जेव्हा आयुर्वेदिक मेडिसिन्स देतो त्याच्यामध्ये जांभूळ बीचा आपण वापर केलेला आहे. आपल्या दुर्वांकूर आयुर्वेदच्या पिसिओनिल, ओपोनिड, सुकुमारी ह्या ज्या गोळ्या आहेत मेडिसिन्स, त्याच्यामध्ये आपण जांभूळ बीचा वापर केलेला आहे. तर तुमचंही आरोग्य चांगलं राहण्यासाठी नक्कीच जांभूळ बी किंवा जांभळाचा जेव्हा सीझन असतो तेव्हा जांभूळ भरपूर प्रमाणात खात जा. त्याच्याने तुमची त्वचा चांगली राहते, रक्तशुद्धीकर आहे, क्लेदनाशक आहे, कृमिघ्न आहे. आणि ज्यांना डायबिटीस होणार आहे किंवा प्री डायबेटिक कंडिशन मध्ये आहे त्यांना सुद्धा जांभूळ जांभूळ फळ हे खूप चांगलं असतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आमचं दुर्वांकूर आयुर्वेदचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.